नमस्कार, मी दशरथ सोडकर, दैनिक माझा मराठवाडा वृत्तपत्राचा मुख्य संपादक, ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूज चॅनलचा एक मुख्य संपादक. राज्यामध्ये नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. तेवीस तारखेला निकाल घोषित होत आहे. आपण बघितलं की राज्यामध्ये कुणाचं सरकार येणार हे एक्झिट पोल, वेगवेगळ्या एक्झिट पोलनं ते दाखवलेलं आहे. मला या व्हिडिओच्या माध्यमातून तमाम राज्यातल्या मतदारांना, नागरिकांना एवढंच सांगायचं आहे, मागील लोकसभा निवडणुकीच्या वेळेस सुद्धा वेगवेगळ्या वृत्तवाहिन्या, वेगवेगळ्या एक्झिट पोल संस्था यांनी देशामध्ये भारतीय जनता पक्षाचे दोनशे नव्वद, दोनशे त्र्याऐंशी, तीनशे याप्रमाणे सीट येतील असं भाकीत वर्तवलं होतं, पोलमध्ये सुद्धा दाखवलं होतं. आणि त्यामध्ये जालना लोकसभा मतदारसंघात कोण विजयी होईल हे सुद्धा एक्झिट पोलवर दाखवण्यात आलं होतं. त्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवार रावसाहेब दानवे हे विजयी होतील असं सुद्धा भाकीत वर्तवण्यात आलं होतं, पोलमध्ये दाखवलं होतं. मी तो संपूर्ण पोल खोटे ठरवत मी जनतेमध्ये, मतदारामध्ये ज्या वेळेला ग्राउंड रिपोर्ट घेत होतो त्यावेळेला माझ्या लक्षात असं आलं होतं की यावेळेला जालना लोकसभा मतदारसंघात महायुतीचे म्हणजे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांचा दारुण पराभव होत आहे आणि परिवर्तन अटळ आहे असं मी भाकीत केलं होतं आणि पूर्ण पोल खोटे ठरवले होते. आणि माझं पोल, माझं भाकीत अंदाज वर्तवल्याप्रमाणे हे तंतोतंत खरं ठरलं. तेच सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघात सुद्धा तेच चित्र आहे. मी माझ्या वृत्तपत्रात सातत्याने मी आर्टिकल लिहित गेलो की आता सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघात परिवर्तन अटळ आहे. विद्यमान मंत्री तथा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री अब्दुल सत्तार यांचा या मतदारसंघात आज रोजी पराभव होत आहे आणि महाविकास आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार सुरेश पांडुरंग बनकर हे विजयी होत आहे. हे नाकारता येणार नाही, हे वास्तव आहे.
कारण मतदारसंघात ज्या वेळेला मी वृत्तपत्राच्या माध्यमातून आणि चॅनलच्या माध्यमातून मतदाराशी संवाद साधत होतो तेव्हा मात्र मतदारामध्ये एक परिवर्तनाचा असा उत्साह मोठ्या प्रमाणात दिसून येत होता आणि त्यामुळे सुरेश बनकर यांचा विजय आज कोणीही थांबवू शकत नाही. तीन लाख सत्तावन्न हजार एकूण मतदार आहेत, त्यापैकी दोन लाख शहाऐंशी हजार मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. निश्चितच जेव्हा जेव्हा मतदानाची टक्केवारी वाढत जाते तेव्हा तेव्हा मात्र सत्ताधाऱ्यांना त्याचा फटका बसत असतो. आणि राहिला सिल्लोड सोयगांव विधानसभा मतदारसंघाचा विषय, कारण विद्यमान आमदाराला या मतदारसंघातली जनता ही पूर्णतः कंटाळलेली होती, कारण त्यांचा अहंकार, त्यांचं वागणं याच्यामुळं त्यांचा हा आज रोजी पराभव होत आहे हे ठामपणे मी या ठिकाणी सांगतो. ऐंशी टक्के या मतदारसंघाची टक्केवारी गेलेली आहे आणि जेव्हा ऐंशी टक्के टक्केवारी गेली त्यावेळेला अब्दुल सत्तारांच्या पायाखालची ही पूर्णतः वाळू सरकलेली आहे. नेहमीच सिल्लोड सोयगांव विधानसभा मतदारसंघ हा राज्यात चर्चेत राहिलेला आहे. मग महिलांना धमक्या देणे, मतदारांना धमक्या देणे, अमाप पैशाची वाटप करणे यावर मात्र यावेळीची निवडणूक मात्र त्यांना मोठ्या प्रमाणात ही जड गेलेली आहे. आणि शेवटची अठरा तारखेची जी त्यांनी सभा घेतली त्या सभेमध्ये त्यांनी जे काही बेताल वक्तव्य केलं आणि त्या वक्तव्याचा त्यांना निश्चितपणे या वेळेला ह्या निवडणुकीत तोटा होत आहे, त्यांचं नुकसान होत आहे. आणि सुरेश बनकर हे दोन वेळेस पराभूत झालेले उमेदवार आणि आता तिसऱ्या वेळेला ते विजयी पताका घेऊन येत आहे. माझं हे वर्तवलेला अंदाज आहे, माझा हा वर्तवलेला अंदाज आहे आणि निश्चितपणे मी जोही अंदाज वर्तवतो तो जवळपास नाईन्टी नाईन पर्सेंट हा खरा असतो, सत्य असतो. त्यामुळं सिल्लोड सोयगांव विधानसभा मतदारसंघात यावेळेला निश्चित परिवर्तन हे अटळ आहे. तेवीस तारखेला निकाल आहे, परंतु मी आजच तुम्हाला सांगतो, अब्दुल सत्तारांचा यावेळेला या मतदारसंघातल्या जनतेने, तमाम जनतेने, तमाम मतदारांनी हा दारुण पराभव केलेला आहे. फरक जास्तीत जास्त दहा हजार पंधरा हजाराच्या आत हा फरक असेल आणि या फरकानेच सुरेश पांडुरंग बनकर हे विजयी होत आहे. यामध्ये अपक्षाने काही घेतलेली मते असतील ते सुद्धा अब्दुल सत्तारांचीच मते त्यामध्ये असतील आणि त्या मताचा सुद्धा त्यांना मोठ्या प्रमाणात हा फटका बसलेला आहे. मतदारसंघामध्ये एकंदरीत निवडणुकीच्या दिवशी, मतदानाच्या दिवशी अत्यंत उत्साहाचं वातावरण या ठिकाणी दिसून येत होतं. बऱ्याच गावामध्ये भेटी दिलेला आहे. साठ आणि चाळीस असे या ठिकाणची टक्केवारी असणार आहे. साठमध्ये सुरेश बनकर असणार आहे तर चाळीसमध्ये अब्दुल सत्तार असणार आहे. त्यासाठी मी निश्चित सांगतो की सिल्लोड- सोयगांव विधानसभा मतदारसंघात यावेळेला हे परिवर्तन अटळ झालेलं आहे. अब्दुल सत्तारांचा दारुण पराभव या मतदारसंघात होत आहे. ही.